विवाहितेनं दोन चिमुकल्यांसह शेततळ्यात उडी घेऊन जीवन संपवलं, धक्कादायक कारण समोर. नाशिकमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. विवाहितेनं आपल्या दोन चिमुकल्यांसह शेततळ्यात उडी घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. सासरच्या जाचाला कंटाळून महिलेनं आपल्या दोन मुलांसह जीवन संपवल्याचा आरोप होत आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून महिलेच्या पतीसह सासू आणि दिराला अटक केली आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. ही घटना दिंडोरी तालुक्यातील खतवडमध्ये घडली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की, एका विवाहितेने आपल्या दोन चिमुकुल्यासह शेततळ्यात उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना दिंडोरीच्या खतवड येथे घडली आहे. अश्विनी मुळाने असे या विवाहितेचे नाव असून तिने 9 वर्षाचा सिद्धेश मुळाणे आणि 6 वर्षांचा विराज मुळाणे या मुलांना सोबत घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेमुळे एक खळबळ उडाली आहे. Bureau report, Maybhumi news Maharashtra.